कांबळे लय हुशार, कधीच नाही रडला, नुसताच कणला आ करून. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. आता ह्यो कांबळे काय साधा सुद्धा नाही, ह्यो पानसरे वाचलेला कांबळे. मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. म्हणून मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला आ. कांबळे वयात आला, विशीत आला, मिशीत आला. कांबळे गुलाबी झाला आणि प्रेमात पडला. तिनं विचारली त्याची जात. कांबळे म्हणाला, वेडे, मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग तिनं बी बरोबर कांबळीची ओळखली जात, कारण माणूस माझी जात असं म्हणणारी एकच जात, ती म्हणजे ही चळवळीची जात. तिला त्या एका वाक्यातच कळली ही चळवळीत येड आहे. आणि मग तिनं बी कांबळेला कोपऱ्यात नेऊन असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा, कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमत नाही, गाडगे बाबा वाचा. मग भावकी म्हणली जागरण गोंधळ बोकड तरी. कांबळे म्हणला पटतच नाही, बाबासाहेब वाचा. मग घरच्यांनीच दार लावून कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला आ. मग कांबळे चळवळीत आला. चळवळीचा सगळा इस्कूट बघितला, सगळे गटतट, सगळे गटतट बघून कांबळेला वाईट वाटलं. कांबळे सगळ्यांना वाटला, सगळ्यांनी एकत्रित या, एकत्रित या, चळवळ समजून घ्या, फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्या. मग शेवटी ह्याच्या आवाजात सगळे एकत्रित आले आणि एकत्रित येऊन कांबळेला असा तुडवला. मग याला कळले तुडवायला एकत्रित आले, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा, आता कांबळेचा मुलगा मोठा झालाय, ते असा त्या रील ही मोबाईलवर ते असंच करत असते दिवसभर.
रणजित मगाशी म्हणला ते फॉलो करा, मी पण शेवटला ती म्हणणारच आहे का, ती गरज झाली हो. मग त्यांच्यापर्यंत पोहोचायचं असलं तर ही बी गरजेचं आहे ना, ही पुस्तकच वाचत नाही ती. मग रणजितनं ते शाहीर त्या इंस्टाग्राम मी कवा कवा ती बघत असतो, आणि मगाशी त्यानं माझं ती फेसबुक त्यानं बघितलं, तेव्हा मला म्हटला तुमचं 70,000 फॉलोअर्स आहेत म्हटला, मला आज कळलं. आणि तेव्हा मला म्हटलं याला पैसे मिळतात, आता मी उद्या त्या मागं लागणार आहे, आम्हाला माहीतच नाही. परवा कांबळेच्या मुलानं मोबाईल बघता बघता कांबळेला विचारलं, त्याला असं काहीतरी दिसलं चळवळीचं की डॅडा फुले शाहू आंबेडकर कोण, छत्रपती शिवाजी महाराज कोण डॅडा, आणि ही संविधान काय भानगड. आता मात्र कांबळे पेटला, गावभर पेरलं आणि घरातच नाही उगवलं. आणि त्यानं दार लावून पोरालाच असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे हुशार, तो दोनदा काढला आ आ करून. मग ह्याच्या लक्षात आलं डीएनए मधनं ही डबल गेलं, विचार ही पुस्तकातूनच जात असतात. आणि आता कांबळे वेडा झालाय, आता कांबळे वेडा झालाय, वेड्यांच्या दवाखान्यात असतो. कांबळेला भावकीनं, गावकीनं, व्यवस्थेनं वेडं ठरवलंय. कांबळे आता वेड्यांच्या दवाखान्यात असतो. कांबळे वेड्यासारखं मानवतेच्या घोषणा देतो. कांबळे वेड्यासारखं अण्णांच्या जयंतीला येतो. कांबळे वेड्यासारखं 3 तास कणा मोडूस तर बसतो. कांबळे शिवराय ते भीमराय नातं सांगू पाहतो. कांबळे लोकशाही वाचवा म्हणतो. पण कांबळेच्या एका हातात कुठल्या रंगाची चिंधी नाही. कांबळेच्या हातात या देशाचा तिरंगा आणि मांडीवर संविधान त्यानं घट्ट दाबून ठेवलंय. पण डॉक्टर सुद्धा कांबळेला शॉक देऊन तुडवतायत, पण कांबळे नाही रडत, तो नुसताच कणतोय आ करून. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत चळवळ जिवंत आहे. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा देश सुद्धा जिवंत राहणार आहे. मित्रांनो, ही चळवळ जन्माला कधी आली माहीत नाही आणि ही संपणारही नाही यावरती माझा विश्वास आहे. चळवळ कधीच संपत नसते. तुम्ही विचार करून बघा, तुम्ही लहान असताना तुमचा सक्का चुलत भाऊ सुद्धा चळवळीत नव्हता, तो आज बी नाही. मला जसं ओवाळून टाकलंय तसंच मला ऐकायला आलेली मी ओवाळून टाकलेलीच आहे ती.
तुम्ही जाऊन सांगा की मी अण्णांची जयंती आहे. हा, ठीक आहे. आता इथं जर गौतमी पाटील आणली तर सगळे येणार, अण्णा आमचे म्हणून. अनिल दादा, अहो अण्णांची जयंती, गौतमी किती पैसे पाहिजे? पण गौतमी पाटलाच्या गर्दीत डान्स करून नाचाची अवलाद होऊन जगण्यापेक्षा रायगडाच्या पायरीवर सांडलेल्या मावळ्यांच्या रक्ताचा साक्षीदार जी पोरं होतात तीच पोरं इथे येतात. आणि अण्णांनी ते साक्षीदार घडवले.